आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
ईवीएम हटाओ संयुक्त मोर्चा कल्याणातून सुरुवात होणार आहे. ईव्हीएम मशीनचा विरोध हा विराट मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान स्टेशन रोड ते तहसीलदार कार्यालय, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सजानंद चौक, बेतुरकरपाडा, खडकपाडा सर्कल ते प्रांत ऑफिसपर्यंत जाणार आहे. प्रांत ऑफिस इथे मोर्चाचे सांगता होणार आहे. 8 मार्च रोजी ईव्हीएम हटाव याबाबत कल्याणातील पत्रकार कक्षात एक पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट BG Bansode, VD Sapkal, राष्ट्रवादीचे उमेश बोरगावकर आदी मान्यवर उपस्थित होते. सदर मोर्चात विविध राजकीय कार्यकर्ते, सामाजिक संस्था व सामाजिक कार्यकर्ते सामील होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. तसेच आज कल्याणचे ज्येष्ठ शिवसैनिक बाळ हरदास यांनी देखील ईव्हीएम हटाव संयुक्त मोर्चाचे समर्थन करत नागरिकांना, विशेषतः तरुणांना सदर मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन केले.
वोटिंग मशीन आहे, त्यातला वोटिंग आणि जो काउंटिंग पार्ट आहे, तर त्याच्या दोन ह्याच्यामध्ये जो आपला काय त्यांचा एक टेक्निकल कुठला तरी बॉक्स आहे, तो इकडे ठेवला किंवा तिकडे ठेवला, इतक्या साध्या साध्या गोष्टी करून त्याच्यामध्ये मॅनिप्युलेशन होत आहे. मॅनिप्युलेशन करण्यास नक्कीच शक्य आहे, म्हणजे कुठल्याही मशीनमध्ये.
आणि पत्रकार मित्रांनो, आपल्याला एक साधी गोष्ट माहिती असेल की आपल्या भारताने ना आपल्या यांनी अंतराळात हे पाठवलं, चंद्रयान पाठवलं आपण.
ते काय अवघड नाही.
साधारण मोर्चाची रूपरेषा अशी आहे की आम्ही आवाहन केल्यानुसार मोर्चामध्ये सामील होणे सर्व नागरिक, विरोधी पक्ष, राजकीय पक्ष, सामाजिक संस्था ह्या 10, 10:30 वाजता आपल्या आंबेडकर उद्यानामध्ये जमा होणार आहेत. आणि ते सर्व जमा झाल्यानंतर आमचे जे प्रमुख पाहुणे आहेत, माननीय ॲडव्होकेट भानुप्रताप सिंग महत्त्वाच्या
राजकीय पक्षांचा सहभाग
सहभाग म्हणजे पार्टिसिपेट, ते जे विरोधी आहेत, ईव्हीएमच्या विरोधी आहेत, त्यांचा सहभाग आहे ना, त्यांच्या ते असतंच ना. आम्ही त्यांना आव्हान केले, ते आमच्या आव्हानानुसार सर्व विरोधी पक्ष जे ईव्हीएमला विरोध करतात ते आमच्यामध्ये सहभागी झाले आहेत.
सांगा ना पक्षांची नावं.
पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, आपले शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय कामगार पक्ष आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष, हे सर्व राजकीय पक्ष आमच्यासोबत आहेत.
आमच्या संघटनेचा बॅनर हा युनिव्हर्सल बॅनर आहे, ईव्हीएम हटाव संयुक्त मोर्चा. ईव्हीएम हटाव संयुक्त मोर्चा हा बॅनर नॅशनल लेवलला वापरला जातो आहे. त्या बॅनरखाली हा सर्व जो ह्या देशातले सर्व पक्ष, आम्ही जिथे जिथे भारतामध्ये फिरतोय तिथे सर्व पक्षांचा प्रमुख नेत्यांचा तिथे सहभाग नोंदवतात आणि त्याच्यामध्ये ते सपोर्ट देतात ह्या बॅनरला. आणि ह्या
मोर्चाची काय रूपरेषा काय असेल, कुठून निघणार आहे?
मोर्चाची रूपरेषा म्हणजे आमच्या कोर्टाजवळ बाबासाहेब आंबेडकरांचं जे हे आहे उद्यान आहे आणि बाबासाहेबांचा पुतळा आहे, तिथून आम्ही तहसीलदारांचा हे देऊन आपला दीपक जे आहे किंवा ते हॉटेल करून तिथून शिवाजी चौक आणि शिवाजी चौक, सदानंद चौक आणि नंतर प्रांत ऑफिस असा तो मोर्चाचा प्रवास असतो.
उद्यान. तत्पूर्वी मोर्चा सुरू होण्याच्या अगोदर ते जे गेस्ट आहेत सुप्रीम कोर्ट.
जय भीम, जय महाराष्ट्र. सगळ्यांना मी आवाहन करतोय की ईव्हीएम हटाव हा संयुक्त मोर्चा उद्या सकाळी 11 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून निघतोय. तरी मी जाणार आहेच, पण आमचे ज्येष्ठ शिवसैनिक येणार आहेत, बाकी आमचे पदाधिकारी आहेत. तर सगळ्यांना मी नम्र विनंती करतो की सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने त्या मोर्चामध्ये हजर राहावं, सामील व्हावं. कारण काय आहे की जोपर्यंत ईव्हीएम आहे तोपर्यंत कोणाला किती जागा मिळो काही उपयोग होईल असं मला स्वतःला वाटत नाही. त्याच्यामुळे ईव्हीएम जाणं आणि आपण त्याचा प्रचार करणं हे महत्त्वाचं आहे. नाहीतर हुकुमशाही निश्चितपणे 2024 नंतर येणार आहे आणि सगळं भ्रष्टाचारी, बलात्कारी, आणखीन काय काय जेवढे वाईट आहेत त्यांचे सगळ्यांचं राज्य येणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी यातला निश्चित विचार करायला पाहिजे, विशेष करून तरुणांनी करायला पाहिजे की बाबा आपलं भविष्य कशात आहे आणि त्याच्यामुळे या मोर्चामध्ये सर्वांनी सामील व्हावं. उद्या सकाळी 11 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान इथे जमावं. अगदी म्हणजे फार मोठी मोठी लोकं आहेत, म्हणजे कल्पनेच्या बाहेरची अशी लोकं आहेत की माजी न्यायमूर्ती BG Kolse Patil, नंतर ॲडव्होकेट भानुशंकर प्रसाद, सर्वोच्च न्यायालय दिल्ली,
राजेंद्र प्रसाद, राजेंद्र प्रसाद,
नंतर ॲडव्होकेट राजेंद्र पाल गौतम, माजी मंत्री विधायक दिल्ली विधानसभा, नंतर इंजिनियर DC Kapil, केंद्रीय समन्वयक EVM हटाव, असे विविध, नंतर श्यामदादा गायकवाड हे देखील आहेत. त्याच्यामुळे खूप मोठी मोठी लोकं आहेत आणि अशा लोकांबरोबर आपण जाणं आवश्यक आहे, सहभागी होणं आहे. आणि आपल्याला EVM नको असेल तर त्या सर्वांनी झाडून सगळे काम धंदे बाजूला ठेवून त्याच्यामध्ये सहभागी व्हावं, इतकीच मी आपल्याला विनंती करतोय. जय भीम, जय महाराष्ट्र.